लोकशाहीचा उत्सव असलेली निवडणूक आज सकाळपासून पालघर जिल्ह्यात सुरू झाली आहे. मतदार आपला मौल्यवान मतदानाचा हक्क बजावत आहेत. पालघर जिल्ह्यातील डहाणू, जव्हारवाडा आणि पालघर नगर परिषद व नगरपंचायतीच्या मतदान केंद्रांवर नागरिकांनी सकाळपासून मोठ्या उत्साहाने मतदान सुरू केले. डहाणू नगर परिषद येथील प्रभाग क्रमांक बारा सेंट मेरीस मतदान केंद्रावर काही मतदारांना दुबार नाव असल्याने मतदानापासून रोखल्याचा आरोप झाला आहे. अनेक मतदारांचा नाव दुबार असल्यामुळे त्यांना मतदान केंद्रांवर प्रवेश देण्यात आला नाही, ज्यामुळे मतदारांमध्ये संताप पसरला आहे. या घटनेमुळे काही मतदारांनी तक्रार केली असून प्रशासनाने घटनेची चौकशी सुरू केली आहे. डहाणूमध्ये दुसऱ्या ठिकाणी शिवसेना शिंदे गट आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये वाद निर्माण झाला. भाजपचे कार्यकर्ते मतदान केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी करत असल्याने धक्काबुक्की झाली. शिवसेना शिंदे गटचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्र माच्छी या घटनेत आक्रमक होते. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर वाद शांत करण्यात आला. सकाळपासून पालघर जिल्ह्यातील नागरिकांनी मतदानाचा उत्साह दाखवून लोकशाहीत सहभाग घेतला आहे. मात्र दुबार नावामुळे मतदारांना मतदानापासून रोखणे आणि पक्ष कार्यकर्त्यांमधील राड्यामुळे तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. महाराष्ट्रातील इतर भागातही वेगवेगळ्या ठिकाणी मतदान प्रक्रियेत घोळ आणि राड्याची नोंद झाली आहे. विश्लेषकांचे म्हणणे आहे की या घटनांमुळे मतदारांचा हक्क आणि सुरक्षित मतदानाची संधी बाधित होऊ शकते. प्रशासन आणि पोलिसांनी योग्य ती काळजी घेऊन मतदारांना शांत आणि सुरक्षित मतदानाची हमी देणे गरजेचे आहे.
काय नेमकं अ, तुम्हाला मतदान अ, करता येत नाही, काय नेमका गोंधळ आहे?
मला दोन ठिकाणी नावं सांगत आहे ते लोक. मला तर मतदान करायचे आहे, पण ते लोक बोलतात की तुम्ही दोन नावं दोन ठिकाणी नाव येत आहे म्हणून तुम्ही न- मतदान करू शकत नाही. मला मतदानचा हक्क आहे म्हणून मला करायचं आहे मतदान, मग एकाच ठिकाणी करायचं.
काय सांगितलं आतमध्ये तुम्हाला?
मला सांगितलं की तुझे दोन ठिकाणी नाव आहे म्हणजे करता नाही येणार.
काय मागणी आहे आता तुमची?
माझी मागणी, मला मत एक मतदान करायचे आहे.
यापूर्वी तुम्हाला माहिती नव्हतं का की
नाही नाही, आम्ही किती वेळा केलेलं आहे, हे फर्स्ट टाइम झालं.
नाही, मतदार यादीत दोन वेळा नाव आहे हे तुम्हाला कल्पना नव्हती का?
न नाही. आणि ते नेहमी मी करत आलेलो आहे ना मतदान, हे तर फर्स्ट टाइम असं झालं सर. आणि करायला आमचा हक्क आहे तर मला करायला द्यायला पाहिजे ना.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.